थोडं मागवा तुम्ही, तुम्ही थोडं घेतो एक
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त अर्धापूर येथे दिनांक 6 शनिवारी रोजी दर्पण दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के, नगरसेवक प्रतिनिधी डॉक्टर विशाल लगंडे यांच्या हस्ते दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पूजन करून पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी तालुकाध्यक्ष फिरदोस हुसेनी, तालुका अध्यक्ष गोविंद टेकाळे, ज्येष्ठ पत्रकार ओम प्रकाश पत्रे, रामराव भालेराव, उदयकुमार गुंजकर, नागोराव भांगे पाटील, सखाराम क्षीरसागर, छगनराव इंगळे, शंकरराव ढगे, शंकरराव कंगारे, छायाचित्र संजय जातकर, अजित गठानी, राजेश्वर देशमुख, इरफान पठाण, गुणवंत सरोदे, संदीप राऊत, गंगाधर सोनटक्के, अरविंद पांचाळ, आनंद शिंगारे, मनोज मनपुरे, गोविंद राऊत आदींची उपस्थिती होती. तालुक्यात विविध ठिकाणी दर्पण दिन साजरा करण्यात आला. पोलीस ठाणे अर्धापूर येथे दर्पण दिनानिमित्त पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नागरिक महंत अप्पा बरगळ यांनी मनोगत व्यक्त केले. भीमराव राठोड यांनी आभार मानले. यावेळी राजेश भुन्नर, पवनी राठोड, नागटिळक पवार, कपिल बुद्देवार, संभाजी गोवरकर, कदम, महेंद्र डांगे, गणेश यमेकर आदींची कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. शंकरराव चव्हाण महाविद्यालय अर्धापूर वतीने महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर JC. Pathan यांच्या हस्ते पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार लक्ष्मीकांत मुळे, संचालक निळकंठराव मदने, व्हाईस मीडियाचे तालुकाध्यक्ष गोविंदराव टेकाळे, तालुकाध्यक्ष गुणवंत वीरगड, पत्रकार सखाराम क्षीरसागर, उद्धवराव सरोदे, शंकरराव ढगे, संदीप राऊत, गौरव सरोदे, प्राध्यापक doctor Raghunath Shete, doctor Somnath Birajdar, doctor Parmeshwar Pol, प्राध्यापक डॉक्टर काजी मुख्तरुद्दीन यांची उपस्थिती होती.
आज 6 जानेवारी हा दिवस बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस आपण पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. तो दिवस आम्ही पोलीस स्टेशन अर्धापूर येथे सर्व पत्रकार बंधूंना विनंती करून त्यांच्या समक्ष साजरा केला. त्याबद्दल सर्व हजर आले आणि आज या दिनानिमित्त सर्व पत्रकार बंधूंना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आपण आमच्या विनंतीला मान देऊन पोलीस स्टेशनला आले त्याबद्दल आभारी आणि सर्व जनतेना सुद्धा माझ्याकडून पत्रकार दिनाच्या शुभेच्छा.